नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Azad Marathi यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकदम ताज्या आणि मसालेदार गॉसिपबद्दल बोलणार आहोत. बिग बॉस मराठीचा नवा कोरा सीझन सहा लवकरच आपल्या भेटीला येतोय. बिग बॉस म्हटलं की प्रेक्षकांना आठवतात भांडणं, कुजबूज, एकमेकांबाबतची गॉसिप आणि मजेदार खेळ. बिग बॉस मराठीचा मागील सीझन खूपच गाजला होता. सर्वांचा लाडका मराठमोळा अभिनेता रितेश देशमुखने आपल्या होस्टिंगने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. रितेश बरोबरच बिग बॉसच्या घरातील स्पर्धकही एकाहून एक वरचढ होते. निक्की अरबाजची केमिस्ट्री, छोटा पुढारी आणि सूरज चव्हाण सारखे स्पर्धक, जान्हवी किल्लेकर आणि अंकिता वालावल सारख्या तिखट बोलणाऱ्या स्पर्धकांनी हा सीझन तुफान गाजवला होता. त्यामुळे आता यंदाच्या सीझनमध्ये बिग बॉसच्या घरात राडा घालायला कोण येणार याची अवघ्या महाराष्ट्राला उत्सुकता लागली. स्पर्धकांच्या यादीवरून सध्या सोशल मीडियावर अक्षरशः वादळ आलंय. चला तर मग या व्हिडिओत आपण कोण कोण असू शकतात या वर्षीचे धमाल स्पर्धक हे पाहूया. Colors Marathi ने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नसली तरी बिग बॉसच्या चाहत्यांनी मात्र स्पर्धकांच्या नावावर पैजा लावायला सुरुवात केली आहे. हा येणार, तो येणार, माझा फेवरेट येणार असा माहोल सध्या इंटरनेटवर पाहायला मिळतोय. गेल्या सीझन्सप्रमाणे यंदाही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स मोठ्या प्रमाणावर दिसणार का हा प्रश्नही प्रेक्षक एकमेकांना विचारताना दिसत आहेत. आणि या चर्चेत सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेतोय हॉटेल भाग्यश्रीचे मालक Nagesh Madke. हो, अगदी बरोबर ऐकलत. त्यांची अनोखी मार्केटिंग स्टाईल, हटके व्हिडिओज आणि झणझणीत नॉनव्हेज यामुळे Nagesh Madke सोशल मीडियावर जबरदस्त लोकप्रिय आहेत. इंस्टाग्रामवर त्यांची क्रेज तर वेगळीच आहे. कित्येक लोक तर फक्त त्यांचं हॉटेल अनुभवायला धाराशिवपर्यंत जातात आणि म्हणूनच चाहत्यांना वाटतं की ते यावर्षी बिग बॉस मराठीत धमाकेदार एंट्री करतील. याशिवाय मागच्या सीझनमध्ये सुरुवातीलाच बिग बॉसच्या घरातून बाहेर पडलेले वकील Gunratna Sadavarte यंदा प्रेक्षकांचं एंटरटेनमेंट करायला येतील अशा अनेकांना अपेक्षा वाटते. डंके की चोट पे म्हणत नेहमी महाराष्ट्रातील चर्चित विषयांवर सदावर्ते आपली भूमिका मांडताना दिसतात. त्यामुळे बिग बॉसच्या घरात सदावर्ते आले तर एंटरटेनमेंटचा ट्रिपल धमाका होईल अशी चर्चा प्रेक्षकांमध्ये आहे. याबरोबरच आपल्या लावणीने अवघ्या महाराष्ट्राला वेड लावणारी गौतमी पाटील हिचं नावही सध्या चर्चेत आहे. याशिवाय सोशल मीडियावरील सर्वात चर्चित चेहरा डॅनी पंडितही स्पर्धकांच्या यादीत आघाडीवर दिसतोय. त्याचा झटपट पटापट लक्ष्मीचे घर के अंदर हा रील तर लहानग्यांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना वेड लावताना दिसलाय. डॅनीबरोबरच त्याचा मित्र Atharva Ruke याच्यावरही बिग बॉसची नजर असू शकते. याबरोबरच लल्लन टॉपवरील एका मुलाखतीतील लुकमुळे अचानक नवी नॅशनल क्रश बनलेली लोकप्रिय अभिनेत्री गिरीजा ओक हिलाही बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा तर चला हवा येऊ द्यामधून प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या Gaurav मोरेचं नावही चर्चेत आहे. याशिवाय आपल्या गाण्यांनी सर्वांना वेड लावणारा Sanju Rathod, अनुश्री माने ही सगळी नावं सध्या सोशल मीडियावर जोरदार ट्रेंड होत आहेत.
आणखी एक मोठी चर्चा म्हणजे प्रणित मोरे. हिंदी बिग बॉसचा एकोणीसावा सीझन गाजवलेला प्रणित मराठी बिग बॉस जिंकण्यासाठी मैदानात उतरू शकतो. निकी तांबोळीप्रमाणे जी आधी हिंदी आणि नंतर मराठी बिग बॉसमध्ये आली, तसंच आता प्रणित मोरे मराठी बिग बॉसमध्ये दिसू शकतो का, हा मोठा प्रश्न आहे. तर मंडळी, ही होती सध्या ट्रेंडिंग असलेली बिग बॉस मराठी सीझन सहाची संभाव्य स्पर्धकांची यादी. अर्थात ही सर्व माहिती सोशल मीडिया चर्चांवर आधारित आहे. अधिकृत घोषणा आल्या की आपण त्या देखील तुम्हाला लगेच कळवणार आहोत. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोण स्पर्धक म्हणून पाहायला सर्वात जास्त आवडेल कमेंटमध्ये नक्की लिहा.